अलिना युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसच्या बाजूलाच मी राहतो आणि मी चार वर्ष पीएचडी करत होतो त्यामुळे मी दररोज त्या युनिव्हर्सिटीत जाऊन बसत होतो चार चार तास कोणाला आणि माझी मुंबई व्याद्यापीठाची पीएचडी आहे आणि खोटी नाही आहे आणि माझी परीक्षा घ्यायची असेल तर सभापतींच्या समोर तुम्हाला सगळे जेवढे आहेत तेवढे बसवा आणि पीएचडी कसा पास झालो त्याचं उत्तर द्यायला मी तयार आहे पण तुमच्या पक्षात जे तुमच्या पक्षात जे पीएचडी झालेत त्यांच्या पीएचडीचं मी तपासल्या म्हणूनच म्हटलं तुमच्या पक्षात जे पीएचडी झालेत त्याला देखील माझ्या समोर बसवा आणि आमची दोघांची एकत्र परीक्षा द्या ठीक <laughs> आहे पुढे विशेष अधिवेशन द्यावं लागेल ठीक आहे माझ्या पीएचडी वरती आणि माझ्या पीएचडी वरती कोणीही प्रश्न विचारावेत त्याची उत्तर द्यायला मी तयार आहे कुठलंही पुस्तक हातात न घेता ठीक आहे महत्वाचा विषय तो आहे की दादा या देशातल्या सगळ्यात वाईट कॅम्पस जर कुठला असेल या देशातल्या बऱ्याचशा युनिव्हर्सिटीना मी भेट दिलेली आहे परंतु इतकी वाईट परिस्थिती कलिना कॅम्पसची आहे जी विलास पोटणीसांनी सांगितली ही त्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती आज कलिना कॅम्पसची आहे ज्या तीन वसतिगृह तुम्ही सांगताय ही वसतिगृह ज्या भागामध्ये आहेत तिकडे त्या तिन्ही भागाच्या आजूबाजूला प्रचंड प्रमाणात आज झाडी वाढलेली आहे आणि तिकडे तुम्ही दिवसा गेलेत तरी रस्त्यावर साप आढळतात रात्रीचा तो सोडा दिवसा देखील साप आढळतात आणि इतक्या वाईट पद्धतीने त्या वसतिगृहाचा मेंटेनन्स आहे किंवा सगळ्या परिस्थिती आहेत तिथे मुली कशा राहतात मला माहित नाही आता प्रश्न असा आहे की त्या मुलींची तब्येत खराब का झाली तिकडच्या कॅन्टीनचा दर्जा तुम्ही एकदा जाऊन बघा ज्या दिवशी तुम्ही गेले होते ना त्या दिवशी सगळं चकाचक ठेवलं होतं तिथे पाणी आजही मिळत नाहीये कमी मिळतंय हे तर सोडूनच द्या परंतु महानगरपालिकेचं आजही पाणी तिकडे मिळत नाही या टँकरने वर्षभर पाणी ते लोक देत आहेत त्या टँकरचे टँकर कुठेही टँकर भरतात ना तुम्ही माझ्या हो बरोबर एकदा या युनिव्हर्सिटीला जो टँकरवाला सप्लाय करतो ना तो कुठलं पाणी भरतो ते मी तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीचे टँकरचं पाणी त्या महान युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये जाते आणि हे सगळं जे काही टेंडर देण्याचं काम आहे ना हे तिकडे युनिव्हर्सिटीमध्ये जी काही चौकडी बसली आहे हे सगळं टेंडर देणारी या पहिल्या चौकडीला सरळ करायला पाहिजे मी देखील गेले दहा वर्ष सिनेटवर आहे सिनेटमध्ये सिनेट काय चालतं कशा पद्धतीने टेंडर दिली जातात कशा प्रकारे भ्रष्टाचार केला जातो हे मला देखील माहिती आहे माझं म्हणणं असं आहे की त्या मुलींचं तुम्ही जे म्हणताय की बाहेर गाऊन आले आणि म्हणून त्यांची तब्येत खराब झाली हे दिशाभूल करणारं उत्तर आहे हे उत्तर आम्हाला मान्य नाही त्यांची जी तब्येत खराब झाली त्या तिकडचं दूषित पाणी दूषित अन्न त्यांना निकृष्ट दर्जाचं त्यांचं खाणं याच्यामुळे त्यांची तब्येत खराब झाली त्यामुळे पुन्हा याच्यावरती सविस्तर चौकशी होऊन हे केवळ वातावरण बदललं म्हणून त्यांची तब्येत खराब झाली हे चुकीचं आहे विलास मोत्तीसांनी ज्या सूचना आपल्याला केलेल्या आहेत की तिकडे डॉक्टर नाही आहे आणि तुम्हाला सांगतो की एका कॅम्पस पासून दुसऱ्या कॅम्पस पर्यंत ही दोन टोक्यात कॅम्पसची आज किमान चार किलोमीटर चालायचंय संध्याकाळी सात नंतर त्या मुलीला जर काय झालं तर तिला बाहेर पडायला काही मार्ग नाही आहे तिथे ना रिक्षा असते आतमध्ये ना कुठली गाडी असते आतमध्ये त्याच्यामुळे जर काय झालं तर ती मुलगी मरणारच आहे रात्री कारण बाहेर पडायला कुठलाच मार्ग नाहीये दिवसभरात तर काही ना काहीतरी वाहनं चालू असतात आणि त्याच्यामुळे एक बिल्डिंग इकडे दुसरी बिल्डिंग तिकडे त्यामुळे या ज्या सोयी सवलती त्यांच्यासाठी मागितलेल्या आहेत त्या आपण देणार का आणि मुंबई महानगरपालिकेचं पाणी यांना मिळणार का हा माझा प्रश्न आहे